रामटेक विकास आराखड्याची मी आज बैठक घेतली. <clears throat> रामटेकमध्ये जे विविध प्रकल्प राज्य शासनाच्या वतीने टप्पा 2 मध्ये हाती घेतले, त्यामध्ये काही त्रुट्या होत्या, त्या त्रुट्याची पूर्तता, काही राज्य पुरातत्व विभाग व भारतीय पुरातत्व विभागाचे काही NOC शिल्लक राहिल्या होत्या, त्याचा आढावा घेतला. रामटेकचा रोपवेचा प्रकल्प आहे, त्या रोपवेला अजून राज्य पुरातत्व विभागाची NOC मिळाली नाही, त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचण निर्माण झाली होती, त्याची निविदा फायनल करायची आहे, त्याची बैठक झाली. त्यासोबतच रामटेकमध्ये अतिरिक्त कामं घेताना जे नवीन अजून वाढीव प्रस्ताव आपण तयार करत आहोत, ज्यामध्ये laser show, light and sound show, parking, auditorium वगैरे अशा पद्धतीचे कामाचा समावेश आहे. त्यासाठी भूसंपादनासाठी जागा कशा पद्धतीने संपादित करते त्याची बैठक घेतली. काही लोकांना विकास कामासाठी <clears throat> जर काही लोकांच्या घराची अडचण येत असेल तर त्याची बैठक घेतली. आणि एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये रामटेकला एक महत्वाचा पर्यटन क्षेत्र व तीर्थक्षेत्र म्हणून स्थान मिळवून देण्यासाठी वन कायद्याच्या खूप मोठ्या प्रमाणात अडचणी आहे, पुरातत्वाच्या अडचणी आहे, त्या अडचणीमुळे कामामध्ये फार विलंब होत आहे. त्या सर्व अडचणीवर मात करून टाइम बाउंड कार्यक्रममध्ये करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे आणि कुठल्या परिस्थितीमध्ये डिसेंबरपर्यंत सर्व प्रकल्प मार्गी लावतील, या अधिवेशनामध्ये डिसेंबरच्या भरीव तरतूद अतिरिक्त या ठिकाणी करता येईल त्या दृष्टीने <clears throat> provision करण्यात येत आहे. पूर्वीचे कामं मंजूर आहे त्याचा देखील आढावा मी घेतला आणि पुढील डिसेंबरपर्यंत जे जुने मंजूर काम आहे ते पूर्णत्वास नेणं माझा टार्गेट.
हो, रामटेकमध्ये MIDC संदर्भामध्ये काय आहे का प्रोव्हिजन?
MIDCची रामटेकची एक अधिसूचना निघालेली आहे, चॅप्टर 6 लागू झाला आहे. दुसरी पार्श्वनीची कनानत करण्याचा कारवाई सुरू आहे. त्याच्यामध्ये परवाच मुंबईला माननीय बावनकुळे साहेबांसोबत भूसंपादन कायद्यामध्ये सुधारणा करण्याची बैठक झाली आणि थेट वाटाघाटीने जमीन घेण्याची एक नवीन SOP आम्ही करत आहोत.
पर्यटन विकास आराखडा आपण तिथे मंजूर केलेला आहे, किती कोटींचा निधी झालेला आहे मंजूर आणि काय?
आता सध्या करोडो रुपयाचे काम सुरू आहे. आता राखी तलाव, नेहरू मैदान, गडमंदिरचे दुकानगाडे आणि अंबाड्याचं काम हे पहिले प्राधान्याने आपण हाती घेत आहे. पूर्णत्व झाल्यानंतर नवीन 225, 300, 250 कोटी रुपयाचं काम आपण हाती घेतलेलं आहे आणि भूसंपादनचा प्रस्ताव आपण हाती घेतलेला आहे.